नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत स्मरण म्हणजे काय. तर स्मरण म्हणजे ॲडगोल यांच्या मते स्मरण म्हणजे धारणा. मॅकडगल यांच्या मतानुसार पूर्वानुभव बोधावस्थेच्या पातळीवर आणणे. स्काउट यांच्या मते गतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण. रॉस यांच्या मतानुसार स्मृती म्हणजे नवा अनुभव. वुडवर्थ व मार्कस यांच्या मते पूर्वी केलेले अध्ययन आठवणे म्हणजे स्मरण होय. अनुभव पुन्हा पुन्हा आठवणे म्हणजे स्मरण. अशा ह्या व्याख्या पाश्चात्य मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या आहेत. त्यानंतर बघूया स्मरण प्रक्रियेचे घटक कोणते आहेत. तर स्मरण प्रक्रियेचे घटक ग्रहण किंवा संक्रमण, दुसरं आहे धारण किंवा अनुभवांची जपणूक, तिसरं आहे प्रत्यावहन किंवा आठवणे, चौथं आहे प्रत्याभिज्ञा किंवा ओळखणे. त्यानंतर आहे स्मरणाचे घटक सहा आहेत. पहिला घटक आहे कार्यक्षम ज्ञानेंद्रिय, स्मरणात ठेवण्याची इच्छा, तिसरं आहे संबंधित विषयाची अभिरुची असणे, चौथं प्रगतीचे ज्ञान, पाचवा आशयाची अर्थपूर्णता, सहावा यशापयशाची भावना. तर आता बघूया धारणा. धारणा म्हणजे काय, तर त्याची व्याख्या आहे घेतलेले ज्ञान प्रदीर्घ काळापर्यंत टिकवून ठेवणे म्हणजे धारणा होय. धारणेचे सूत्र आहे वेळेची बचत भागीला पहिल्या पाठांतरास लागणारा वेळ गुणिला 100. धारणेच्या पद्धती तीन प्रकारच्या पद्धती आहेत. एक प्रत्यावहन पद्धती, दुसरं प्रज्ञाभिज्ञान पद्धती आणि तिसरं आहे पुनरध्ययन पद्धती. प्रत्याहन वाहनामध्ये शारीरिक व मानसिक स्वास्थ्य समावेश होतो. भावनिक प्रक्षोभ, प्रयत्न, प्रेरणा, साहचर्य, मनाची प्रसिद्धी इत्यादी घटक अंतर्भूत असतात. तर प्रत्याभिज्ञानमध्ये परिचित गोष्टी न ओळखणे, अपरिचित वस्तू व व्यक्ती परिचयाची वाटणे इत्यादी घटक समावेश आहेत. त्यानंतर आहे स्मरणाचे प्रकार. स्मरणाचे 9 प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे तत्कालिक स्मरण. एखादा अनुभव घेतल्यानंतर लगेच आठवला की ती तत्कालिक स्मृती किंवा तत्कालिक स्मरण होय. वर्गात अध्ययनार्थ्यांना थोडी थोडी माहिती सांगितली आणि ती माहिती लगेच प्रस्तावित करण्यासाठी प्रश्न विचारला की ती तात्कालिक स्मृती होय. दुसरं आहे दीर्घकालीन स्मृती. एखादा अनुभव घेतल्यानंतर काही काळानंतर तो अनुभव आठवण्याचा प्रयत्न केला तर ती दीर्घकालीन स्मृती होय. लहानपणीचा प्राथमिक शाळेतील एखादा अनुभव आठवला तर तो दीर्घकालीन स्मरणात मोडेल. पाठांतर आणि आठवणी या दोन क्रियांमधील अंतर जेवढे जास्त असेल तेवढी ती प्रदीर्घकालीन स्मृती ठरते. तिसरं आहे निरशीय स्मरण. कोणतेही विशेष प्रयत्न न करता जेव्हा आपण पूर्वी घेतलेले अनुभव आठवतो किंवा त्या स्मरणास निरशीय स्मरण असे म्हणतात. चौथा आहे सक्रिय स्मरण.
या प्रकारच्या स्मरणात पूर्वी घेतलेले अनुभव प्रयत्नपूर्वक आठवावे लागतात. पाचवं आहे यांत्रिक स्मरण. या प्रकारच्या स्मरणात पूर्वी घेतलेले अनुभव प्रयत्नपूर्वक आठवावे लागतात. सहावं आहे बौद्धिक स्मरण. बौद्धिक स्मरण हे आकरणयुक्त व विचारपूर्वक केलेल्या अध्ययनावर आधारित असते. सातवं आहे व्यक्तिगत स्मरण. एखाद्या व्यक्तीशी संबंधित असलेल्या स्मरणाला व्यक्तिगत स्मरण असे म्हणतात. आठवं आहे अव्यक्तिगत स्मरण. ज्या स्मरणाशी आपल्याला काहीही संबंध नसतो ते अव्यक्तिगत स्मरण होय. नववं आहे मनोवैज्ञानिक स्मरण. जेव्हा कोणतीही गोष्ट आपण क्रमबद्ध स्वरूपात अभ्यासतो किंवा आठवायला शिकतो त्या स्मरणाला मनोवैज्ञानिक स्मरण असे म्हणतात. त्यानंतर बघूया विस्मरण म्हणजे काय. तर विस्मरणाची व्याख्या आहे, विस्मरण याचे जनक आहे हेम्बॉगिस. ते जर्मन मानसशास्त्रज्ञ होते. त्यांनी 1885वर स्वतः प्रयोग करून विस्मरणाविषयीचे आपले मत मांडले आहेत. त्यांच्या मते विस्मरणाची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. वेळ. जसजसा काळ पुढे जातो तसा पूर्वीच्या गोष्टी आपण विसरतो. काळ हा दुःख विसरण्याचा मदत करणारा घटक आहे. त्यानंतर आहे दुसरं पाठानंतरच्या क्रिया, पठणानंतरच्या क्रिया. पठण केल्यानंतर ज्या क्रिया घडतात त्याच विस्मरणावर परिणाम होतो. अनुभवाच्या मूळ ठशावर नंतरच्या नवीन अनुभवाचा ठसा नीटसा उमटत नाही. मूळ अनुभव व नवा अनुभव यांचा एकमेकांवर परिणाम होऊन ते एकमेकांना बाधक ठरतात. पुरोगामी व प्रतिगामी निरोधन हे विस्मरणाचे आणखी एक महत्त्वाचे कारण आहे. याशिवाय झोप, दमन तसेच अनुभवांचा ठसांचा उपयोग न करणे हे विस्मरणाचे प्रमुख कारणे आहेत. त्यानंतर आहे तिसरं आहे झोप. पाठांतर झोप घेतली तर स्मृतिचिन्हे पुसली जात नाहीत. उलट धारणा चांगली होण्यास झोपेची म्हणजेच संपूर्ण विश्रांतीची मदत होते. चौथा आहे दमन. विविध अनुभवांचे स्मरण करीत असताना एक व्यक्तीची इच्छा काय आहे त्यावरही स्मरण विस्मरण अवलंबून असते. एखादी गोष्ट आठवावी अशी आपली तीव्र इच्छा असेल तर ती गोष्ट आपणास चांगली आठवते. त्यानंतर आहे पाचवं अनुपयोग. मेंदूवर उमटणाऱ्या ठसांचा उपयोग केला नाही तर त्या ठसांचा विस्मरणात समावेश होतो. ठसे पुसट होत नाहीत, नंतर पुसले जातात. त्यानंतर आहे विस्मरणाचा कालावधी किती असतो तर, आणि एकीकडे कालावधी दिलेला आहे आणि विस्मरणाचे शेकडे प्रमाण सांगितलेले आहे. 20 मिनिटाचा कालावधी असेल तर 47% विस्मरण होतं. 1 तासाचा कालावधी असेल तर विस्मरणाचा तर 56% विस्मरण होतं. 24 तास असेल तर 66%, 2 दिवस असेल एक आठवडा, 2 दिवस एक आठवडा असेल तर 72% किंवा 75% असे विस्मरण होते. तर एक महिना असेल तर 79% विस्मरण घडून येते. त्यानंतर पुढील भागात आपण अवधान आणि अभिरुचीबद्दलची माहिती अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.